अंगणवाडी मुख्यसेविका किंवा पर्यवेक्षिका या पदाचा ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण परीक्षा तुमची शेवटच्या टप्प्यात आहे, म्हणजेच आता 1 ते 1.5 महिन्यामध्ये तुमची परीक्षा होऊ शकते. तर या 1 ते 1.5 महिन्यामध्ये नेमका कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपण अंगणवाडी मुख्यसेविकाचा शेवटच्या दिवसामध्ये अभ्यास कसा केला पाहिजे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. अंगणवाडी मुख्यसेविकाचा अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रम पाहू. 100 प्रश्न येणार आहेत तुम्हाला, त्याला 200 गुण असणार आहेत आणि वेळ तुम्हाला 1.5 तास म्हणजेच 90 मिनिटे असणार आहेत. आणि ही परीक्षा जी आहे ती ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची असणार आहे. याचा जो अभ्यासक्रम आहे तो इंग्रजी 10 प्रश्न 20 गुण, मराठी 10 प्रश्न 20 गुण, सामान्य ज्ञान म्हणजे GK इथं 20 प्रश्न आहेत तुम्हाला, 20 प्रश्न 40 गुण. त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता 20 प्रश्न 40 गुण. इथं गणित आणि बुद्धिमत्ता 10-10 प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. संगणक हा 10 प्रश्न 20 गुण आहेत. त्याच्यानंतर एकात्मिक बाल विकास व सेवा योजना व कायदे 20 प्रश्न आणि 40 गुण, इथं 20 प्रश्न आणि 40 गुण आहेत. त्याच्यानंतर poshan abhiyan 10 प्रश्न आणि 20 गुण, म्हणजे असा तुम्हाला 100 प्रश्न आणि 200 गुणांची परीक्षा होणार आहे. याच्यामध्ये तांत्रिकचा जो अभ्यासक्रम आहे तो हा तांत्रिकचा अभ्यासक्रम आहे, म्हणजे संगणक, एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे आणि poshan abhiyan याच्यावर तुम्हाला 40 प्रश्न आणि 80 गुण आहेत. त्याच्यानंतर सर्वात जास्त म्हणजे गणित बुद्धिमत्ता 20 प्रश्न आणि 40 गुण आहेत आणि GK 20 प्रश्न 40 गुण. मराठी आणि इंग्रजी हे तुम्हाला फक्त 10-10 प्रश्न विचारले जाणार आहेत. आता शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही नेमका कोणता अभ्यास करताय हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हे 10-10 मार्काला आहे मराठी इंग्रजी आणि तेच तुम्ही जर दिवसातला अर्धा वेळ त्याला घालवत असाल तर हे तुमचं नियोजन चुकतंय. कारण ज्या प्रश्नांना ज्या विषयाला जास्त वेटेज आहे त्याच्यावर थोडा जास्त अभ्यास केला पाहिजे, कारण त्याच्याशिवाय तुमचा स्कोअर वाढणार नाही. अंगणवाडी मुख्यसेविका किंवा पर्यवेक्षिका याच्यासाठी तुम्हाला जे 40 प्रश्न विचारले जाणार आहेत, म्हणजे 40 प्रश्न आणि 80 गुण तुमचे फक्त एकाच पुस्तकातून कव्हर होणार आहेत. हे कशासाठी सांगतोय की तुम्हाला आता शेवटच्या टप्प्यामध्ये जास्तीत जास्त या पुस्तकावर रिव्हिजन टाकली पाहिजे, कारण ह्याच्यातून 40 प्रश्न येणार आहेत तुम्हाला. तुम्ही मराठीचं पूर्ण पुस्तक वाचलं तरी फक्त त्याच्यात 10च प्रश्न येणार आहेत, इंग्रजीचं वाचलं तरी 10 प्रश्न येणार आहेत. आणि हे तुम्ही मराठी असेल, इंग्रजी असेल किंवा गणित बुद्धिमत्ता असेल, हे तुम्ही 12ही महिने वाचताय, कोणतीही परीक्षा असेल तरी तुम्ही वाचतायच ते. परंतु तांत्रिकचा अभ्यासक्रम जो आहे तो व्यवस्थित कव्हर केला पाहिजे, तो तुमच्यासाठी नवीन असणार आहे. तुम्ही याचा अगोदर अभ्यास केलाय का नाही, किंवा आपण डेली स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना असे तांत्रिक घटक वाचतो का नाही, ज्यावेळेस आपली परीक्षा येते त्याच वेळेस अशा पुस्तकांचा किंवा अशा तांत्रिक अभ्यासक्रम आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं जास्त वेटेज आहे ह्याला आणि हा अभ्यासक्रम आपल्यासाठी नवीन आहे, म्हणून तुम्ही याच्यावर सध्या तरी जास्त वेळ दिला पाहिजे.
त्यानंतर बघा, तुम्हाला GK हे तुम्हाला 20 मार्क विचारणार आहे आणि तुम्ही जे MPSC असेल किंवा इतर सरळ सेवेच्या परीक्षा असतील त्याच्या पद्धतीने अभ्यास करून आपल्याला चालणार नाही, कारण TCS हे थोडंसं वेगळ्या पद्धतीचं GK विचारत आहे. म्हणजे GK म्हणजे सामान्य ज्ञान तुमचं वेगळ्या पद्धतीचे विचारत आहे. तुम्ही कोणत्याही पुस्तकातून कव्हर करा, परंतु TCSचं झालेलं जे प्रश्न आहेत ते झालेले प्रश्न तुम्हाला व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला तिथं 20 पैकी 15 प्लस तरी मार्क मिळालेच पाहिजेत. म्हणजे 20 पैकी 15 प्रश्न तुमचे बरोबर आले पाहिजेत. आणि तुम्ही जास्तीत जर तुम्हाला GKच्या जास्तीत जास्त प्रश्नावर लवकर रिव्हिजन टाकायचे असेल, कमी वेळेत रिव्हिजन टाकायचे असेल, तर याच्यामध्ये आतापर्यंत काही जेवढ्या परीक्षा झालेल्या आहेत त्या सर्व परीक्षेमधील PYQ प्रश्न वन लाईनर स्वरूपामध्ये टॉपिकनुसार उपघटकनुसार सर्व या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यामुळे तुमचं याच्यातून काय होणार आहे, लवकर रिव्हिजन होणार आहे. तुम्ही कोणताही वाचा, काही प्रॉब्लेम नाही, परंतु तुम्हाला चांगलं सांगण्याचा माझा एक उद्देश आहे. तांत्रिकसाठी इथं तुम्हाला 40 प्रश्न आणि 80 गुणांची इथून तयारी होणार आहे आणि या पुस्तकातून तुमची 20 प्रश्न आणि 40 गुणांची तयारी होणार आहे. आता बघा, तुमचा जो अभ्यासक्रम आहे इंग्रजी आणि मराठी याला जास्त वाचत बसू नका. मराठी तर एकदम TCS सोपं विचारते, त्याच्यामुळे तुमचे आतापर्यंत खूप रिव्हिजन झालेले असतील, त्याच्यामुळे इथं जास्त तुम्ही वेळ घालवत बसू नका. तुमचा जास्तीत जास्त वेळ इथं गणित बुद्धिमत्ता याचं जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. त्यानंतर GK साठी सुद्धा थोडंसं जास्त वाचा, जास्त वेळ द्या. आणि बाकी हा तांत्रिक अभ्यासक्रम एवढं जर याच्यावर जर तुम्ही दिवसातला अर्धा वेळ ह्या फक्त जे महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय मी याच्यावर घालवला तर तुम्हाला जास्त स्कोर येणार आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त मार्क घेऊन ही परीक्षा जी आहे ती पास होऊ शकताय. फक्त थोडंसं वेळेचं नियोजन करा आणि अभ्यासक्रमानुसार तुमची बुकलिस्ट तयार राहू द्या आणि त्याच्यानुसारच अभ्यास करा. उगा आपलं दुसरं कोणी वाचतंय पुस्तक म्हणून वाचायचं असं नाही. तुम्हाला अभ्यासक्रम काय आहे आणि तुम्हाला कोणते विषय किती मार्कासाठी हे महत्त्वाचं आहे, त्याच्यानुसारच तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला जास्तीत जास्त स्कोर येऊ शकतो आणि अंगणवाडी मुख्यसेविका किंवा पर्यवेक्षिका ही पोस्ट तुम्हाला 100% मिळू शकते. फक्त अभ्यासक्रमानुसार आणि त्याचे जेवढे प्रश्न विचारले जातात त्याच्यानुसार जर तुम्ही अभ्यासाचं नियोजन केलं तर तुम्हाला 100% पोस्ट मिळू शकते. फक्त व्यवस्थित प्लॅनिंग करून अभ्यास करा. तुमचे या व्यतिरिक्त काही जर प्रश्न असतील अभ्यासासंदर्भात तर तुम्ही नक्की कमेंट करून विचारा. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचं काम मी 100% करेल. Thank you.